नमस्कार शेतकरी मित्र हो, आज तुमच्यासाठी एक स्वस्त आणि मस्त गन घेऊन अ, आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे हातामध्ये जे आहे ते पी व्ही सी पाईप आहेत आपले. पी व्ही सी जी पाईप आहे, इथे एक अ, बुच देण्यात आलेला आहे. ह्याच्या पाठीमागे एक आपलं घरचं लाईटर जे आहे ते यूज करण्यात आलेलं आहे आणि त्यासमोर एक छोटासा असा एक पी व्ही सी पाईप लावलेला आहे. आणि ह्या गनची जी आहे अ, उपयोग आपण शेतामध्ये हिंस्र प्राणी, समजा की रानडुक्कर असतील, हरणं असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जी जनावरं येतात, जी की शेतीला नुकसान देतात, त्या अ, प्राण्याला पळवण्यासाठी एक स्वस्त आणि मस्त अशी गन आहे. साधारणतः ही मार्केटमध्ये तुम्हाला दोनशे रुपयाच्या जवळपास ही गन तुम्हाला भेटते. घरी जरी बनवायचं म्हणलं तर तुम्हाला हे या पद्धतीचे तुम्ही हे स्ट्रक्चर बघू शकता छोटंसं. हे पाठीमागे लाईटर आहे आणि हे पी व्ही सी पाईपचं अरेंजमेंट या पद्धतीने केलेलं आहे. हे एक या ठिकाणी होल केलेला आहे. ह्या होलच्या बाजूलाच एक पट्टी हे थोडंसं कट करून या ठिकाणी हे हवा बंद करण्यासाठी दिलेलं आहे. आणि यामध्ये आणखीन एक घटक टाकला जातो. तो घटक म्हणजे काय, घटकचं नाव आहे?
कार्पेट.
हे जे आहे ते कार्पेट आहे. तुम्ही पाहू शकता, छोटासा असा हा दगडासारखा आहे. हे जे कार्पेट आहे तुम्ही या अगोदर देखील बघितलं असाल, गॅस वेल्डिंग गॅस वेल्डिंगच्या ठिकाणी हाच अ, खडा वापरला जातो. हा खडा कुठेही आपल्याला गॅस वेल्डिंगच्या त्या ठिकाणी आपल्याला भेटतं. हा जो आहे ते या सुराखामधून आपण या ठिकाणी इथं टाकायचा आहे आणि ह्या सुराखामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. अशा पद्धतीनं पाणी टाकून याला बंद करायचं आहे आणि थोडंसं याला हलवायचं आहे. आणि मित्र हो, आता आवाज पहा. तर या पद्धतीचा हा आवाज आहे, अक्षरशः कानटोळी बसल्यासारखा आवाज आहे. तर आणि स्वस्त आणि मस्त अ, शेतामधले हिंस्र प्राणी अ, जर पळवायचे असतील तर शेतकऱ्यासाठी हे खरंच अस्त्र म्हणजे खूप स्वस्त आणि मस्त आहे. तर सर्वांनी जर विकत भेटत असेल तर विकत घ्या, जर बनवायचं येत असेल तर बनवू शकता तुम्ही.